शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याच्या तयारीमध्ये आहे, परंतु तसा महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होईल असं नाही, परंतु स्थानिक वातावरण निर्मितीसाठी या वातावरणाचा प्रभाव पडणार आहे. सध्या विदर्भामध्ये आज पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग होते. मेघगर्जनेसह काही ठिकाणी विरळ पाऊस झालेला आहे. कोकण किनारपट्टीला बऱ्याच भागात हलक्या ते मध्यम सरी आज होत होत्या. काल अनेक मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आलेला होता. त्या पद्धतीने आज देखील वातावरण राहिलेलं आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली, थोड्याफार प्रमाणात नांदेड, हिंगोली या काही भागात आजही पावसास अनुकूल ढग होते. विरळ पाऊस या भागात झालेला आहे. मुंबईसह रायगड, रत्नागिरीमध्ये विरळ सरी आज झालेल्या आहेत. या आठवड्यामध्ये जो पावसाचा प्रभाव राहिला तो कुठे राहिला हे आपल्याला बघायचं आहे. कमी दाब आला आणि त्या कमी दाबाचा डिप्रेशनचा प्रभाव हा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पडला आणि याच भागात पावसाने सरासरी ओलांडली. त्यामुळे सरासरीपेक्षा जास्त पाऊस या आठवड्यामध्ये या ठिकाणी झालाय. विशेष म्हणजे परभणीला जवळपास 344 मिलीमीटर, नांदेडला 264 मिलीमीटर, हिंगोलीला 173 मिलीमीटर, वाशिमला 136 मिलीमीटर, जालन्याला 280 मिलीमीटर, तर बीडला 175 मिलीमीटर, लातूरला 229 आणि धाराशिवला 115 मिलीमीटर, छत्रपती संभाजीनगरला बऱ्याच विभागात मिळून सरासरी 144 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. ही जी सरासरी आहे ही वाचण्याचं कारण असं आहे की डिप्रेशन महाराष्ट्रात आलं, मग त्याचा नेमकी प्रभाव कुठे पडला हे सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किंवा आपल्या सभासदांना माहीत व्हावं ह्या उद्देशाने आपण ही बारकाईने माहिती बघितलेली आहे. याचा अतिशय हलका प्रभाव हा सोलापूर आणि अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबारला प्रभाव जाणवला, थोडा वर्धा आणि नागपूरलाही जाणवला. परंतु इतरत्र म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये याचा कोणताही प्रभाव जाणवला नाही. हा आठवडा तसा इथे उघडपीचा राहिला. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड आणि पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये जो सरासरी पाऊस या आठवड्यात पडणं अपेक्षित होतं तो पडलेला नाही. मात्र कोल्हापूरमध्ये सामान्यतः पाऊस पडलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगलीमध्येही मध्यम स्वरूपाचा, नाशिक आणि अमरावतीमध्ये मध्यम स्वरूपाचा, भंडाऱ्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. एकूणच हे सगळं वर्णन तुमच्यासमोर मांडायचं कारणच असं आहे की मुख्यत्वे करून महाराष्ट्रात पाऊस झाला. आपण असा अंदाज 26 जानेवारीला व्यक्त केला होता की महाराष्ट्रातील संपूर्ण पाणी प्रकल्प भरतील. काही विभाग हे नेहमी कमी पावसाचे असतात, ते याही वर्षी राहतील. मात्र बहुतांश भागातील शेतकरी समाधानी असेल आणि हा अंदाज 107% जाईल वर्षाच्या शेवटी, म्हणजे मान्सूनचा 4 महिन्याचा सरासरी अंदाज हा 107% आपण जाहीर केलेला आहे आणि तो अंदाज पुढे जुळणार आहे. त्यामुळे आज आपल्याला समाधान आहे की जूनमध्ये थोडं अंदाज मागे पुढे झाले असले तरी जुलै, ऑगस्ट आणि अगदी सप्टेंबरपर्यंत अंदाज अतिशय बरोबर चाललेले आहेत. या निमित्ताने आपण सीझनल मॅपही बघणार आहोत. म्हणजे 4 सप्टेंबरपर्यंत एकूण मान्सून जो बरसला आहे तो हिंगोलीमध्ये कमी बरसल्याचंच आजही दाखवलं जात आहे, कारण ती सरासरी अजूनही 31% कमी आहे. मात्र हिंगोलीकरांना गेलेल्या डिप्रेशनमध्ये झालेल्या पावसामुळे बऱ्यापैकी आधार मिळालेला आहे. सरासरीपेक्षा पावसाची अधिक नोंद या वर्षीच्या मान्सूनमध्ये अहिल्यानगर आणि सांगलीमध्ये झालेली आहे. बहुतांश जिल्ह्यांमध्ये हा पाऊस सरासरी एवढा झालेला आहे. फक्त ठाणे, मुंबई, रायगड, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नॉर्मल पाऊस झालेला आहे. म्हणजे फार कमीही नाही आणि फार जास्त नाही, सामान्य पाऊस झालेला आहे. म्हणजे एकूणच जर आपण माहिती बघितली तर या वर्षीचा मान्सून समाधानकारक बरसलेला आहे. बंगालच्या उपसागरात बनत असलेल्या वातावरणामुळे महाराष्ट्र आणि भारतात स्थानिक वातावरणास पोषक स्थिती तयार होते आहे आणि त्यामुळे उद्या देखील मराठवाडा, विदर्भात स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो. तीच परिस्थिती कोकणामध्येही राहण्याची शक्यता आहे. हा 5 तारखेचा अंदाज आहे.
JFS मॉडेलनुसार 6 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. अतिशय विरळ आणि हलक्या सरी या दरम्यान होतील. पूर्व विदर्भात मात्र मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. संध्याकाळचा व्हिडिओ आपण केवळ 3 दिवसाचा घेत असतो. आपल्याला या तीनही दिवशी म्हणजे अगदी 7 तारखेपर्यंत मराठवाडा आणि विदर्भात विरळ पाऊस, तर कोकण किनारपट्टीलाही हलक्या सरींची शक्यता कायम आहे. मात्र मुख्य पावसाचा जोर जो आहे, मोठे पावसाचा प्रभाव जो आहे तो मात्र महाराष्ट्रावरचा कमी झालेला आहे. आणि तसंच उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल. स्कायमेटचा अंदाज जर आपण घेतला तर आज विदर्भ मराठवाड्यात आपण अंदाज व्यक्त केलेला होता आणि त्या भागात तुरळक पाऊस झालेला आहे. कोकणातही तुरळक सरी झालेल्या आहेत. या पावसाच्या प्रमाणात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण उद्या वाढण्याची शक्यता असून मेघगर्जनेसह विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात देखील पाऊस होऊ शकतो. पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या बहुतांश भागात कोकणामध्ये पावसाळी वातावरण आहे. मात्र याही ठिकाणी म्हणजे 6 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, तर पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा प्रभाव थोडा कमी होईल, परंतु विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि कोकणात हलक्या सरी होणार आहेत. कोकणातील सर्व जिल्ह्यात हा प्रभाव असेल. हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये, मग खास करून अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. उद्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल असाच अंदाज ECMWF मॉडेलने देखील दिला आहे. कोकणासहित मराठवाडा आणि विदर्भात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्या दाखवण्यात आली आहे. 6 तारखेला विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये ECMWF मॉडेलने कायम ठेवली आहे. 7 तारखेला पुन्हा विदर्भ आणि कोकण अशा हलक्या सरींची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. मात्र या मॉडेलने बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या चक्राकार स्थितीचा पूर्व विदर्भावर परिणाम होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला आहे. सध्या महाराष्ट्रातील वातावरण बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड या काही भागात अमरावतीपर्यंत पावसाळी वातावरण आहे. हिंगोली आणि वाशिमच्याही काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. पुढील 3 दिवसामध्ये पूर्व विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाचं, मेघगर्जनेसह पावसाचं, तर इतरत्र हलक्या सरींची स्थानिक पावसाची शक्यता आहे. उद्या दुपारी महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात 1004 तर विदर्भात 1002 हेक्टोपास्कल हवेचा दाब असणार आहे आणि हा पावसास अनुकूल आहे. महाराष्ट्रातील 1004 हेक्टोपास्कल हवेचा दाब 6 तारखेलाही कायम आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण, मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण आहे आणि हे आज रात्री राहण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरामध्ये हवामानात मुख्य बदल म्हणजे थोडा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं होण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्या दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचं जोरदार वातावरण महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता आहे. 6 तारखेला देखील दुपारनंतर पूर्व विदर्भात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण पोषक असल्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. बहुतांश विदर्भ आणि कोकणामध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही हलक्या सरींची शक्यता 7 तारखेला आहे. त्यामुळे एकूणच पुढील 3 दिवसाचा अंदाज पाहताना स्पष्टपणे आपल्याला जाणवतंय की महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. पावसाचं वातावरण हे मेघगर्जनेसह आहे, विरळ स्वरूपात आहे. त्यामुळे पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.